Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर लगेच पत्रकार परिषद घेत महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधलाय. शक्ती कायद्याबद्दल काय म्हणाले Devendra Fadnavis पाहूयात.
शक्ती कायद्याच्या संदर्भात प्रॉब्लेम असा झाला की शक्ती कायदा आपला गेल्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला तो गेला, कारण आपला कायदा हा केंद्राच्या अनेक कायद्यांवर अधिक्षेप करणारा होता आणि त्यासोबत काही तरतुदी आपल्या ज्या होत्या त्या संदर्भात काही विसंगत निर्णय, म्हणजे त्यापेक्षा वेगळे निर्णय, विसंगत म्हणजे वेगळे निर्णय हे सुप्रीम कोर्टाने दिले होते, म्हणून तो कायदा त्या ठिकाणी चर्चेमध्ये होता. दरम्यानच्या काळामध्ये केंद्र सरकारने तीन नवीन कायदे तयार केले आणि या तीन नवीन कायद्यांमधल्या त्यांनी ज्या तरतुदी केल्या, जवळपास आपण ज्या तरतुदी केलेल्या आहेत तशा तरतुदी त्या कायद्यांमध्ये आहेत आणि आता पुन्हा त्या कायद्याशी आपल्या काही तरतुदी विसंगत होत आहेत. त्यामुळे आता केंद्र सरकारशी त्या संदर्भात चर्चा करावी लागेल. जसं आपण बघितलं असेल तर आता या नवीन कायद्यांमध्ये एक इंडिपेंडंट चॅप्टर हा रेपवर तयार झालेला आहे. फाशीपर्यंतची शिक्षा जी आधीच्या कायद्यांमध्ये नव्हती ती आता या नवीन ज्या आपण जी न्यायसंहिता केलेली आहे त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात एकदा केंद्र सरकारशी चर्चा करून आवश्यक असेल तर कदाचित आपल्या कायद्यांमध्ये बदल करावा लागेल.